आज आर्ग्युमेंट झाली आणि या संदर्भामध्ये विष्णू चाटे यांच्या संदर्भात काय कोर्टाने निरीक्षण नोंदवलं?
वर घ्या अण्णा.
या प्रकरणात जे आहे ते आपल्या मीडियाला पण माहिती, सर्वांनाच माहिती आहे की या अगोदरच अ, एका दुसऱ्या गुन्ह्यामध्ये विष्णू चाटे यांना अटक केली होती. जवळपास अठरा तारखेला अटक झाली. अठरा नंतर जवळपास दहा एक चोवीसपर्यंत म्हणजे जवळपास पंचवीस दिवस जो आहे तर त्या प्रकरणामध्ये पी सी आर होता, म्हणजे पोलीस कस्टडी होती. म्हणजे पंचवीस दिवस एकाच एजन्सीकडे म्हणजे सी I D एजन्सीकडेच तो जो आरोपी आहे तो ताब्यात आहे. ही सर्वात महत्त्वाची बाब आहे. ही जी आहे हे निरीक्षण माननीय न्यायालयाने केलं आहे आणि सेम एजन्सीकडे तो आरोपी आहे, त्यामुळे माननीय न्यायालयाचे सर्व गोष्टीचं अवलोकन करून माननीय न्यायालयाने सोमवारपर्यंत म्हणजे तेरा तारखेपर्यंत त्यांचं जे आहे पोलीस कस्टडी रिमांड दिली.
किती दिवसाची कोठडी?
दोन दिवसाची.
पण सर, हे करत असताना काही गोष्टी कोर्टाने विचारल्या सुद्धा की जसं मोबाईलसारखा गोष्ट रिकवर का झाली नाही?
चोवीस दिवस.
माननीय न्यायालयाने जे मोबाईलचा मुद्दा जो सांगितला होता, कारण आपल्या आमच्या सबमिशनमध्ये असं होतं की हाच मुद्दा त्यांनी या अगोदरच्या सहाशे अडोतीस या गुन्ह्यामध्येही जो आहे हा मुद्दा नमूद केला होता. तोच परत मुद्दा जो आहे तो या प्रकरणात त्यांनी नमूद करून पी सी आर मागितला होता. ते जी दोन्ही कारणं आहेत ते एकच आहेत असं आमचं सबमिशन होतं कोर्टाने, त्यामुळे कोर्टाने मोबाईलबद्दल विचारणा केली.
Thank you sir.